व्यवसायाने डॉक्टर असलेल्या, उच्च शिक्षित असलेल्या डॉक्टर Gauri Garje यांनी स्वतःला संपवलं. Pankaja Munde यांचे स्वीय सहाय्यक असलेल्या अनंत गर्जेच्या त्या पत्नी होत्या. राहत्या घरात गळफास घेऊन त्यांनी आत्महत्या केली आणि ही संपूर्ण घटनाच प्रचंड खळबळजनक आहे. वरळी इथे बावीस नोव्हेंबरला म्हणजे शनिवारी संध्याकाळी सातच्या सुमारास त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. प्राथमिक तपासामध्ये आत्महत्या असल्याचं नोंदही झालं. त्यानंतर अनंत गर्जेवरती आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. काल रात्री अनंत गर्जेला ताब्यात घेण्यात आलं, अटक करण्यात आली. त्यानंतर आज कोर्टात हजर करण्यात आलं. तीन दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. पण कोर्टामध्ये नेमकं काय घडलं, वकिलांनी काय आर्ग्युमेंट केले आणि तपास अधिकाऱ्यांनी काय सांगितलं, पोलिसांनी काय सांगितलं, हा सगळा प्रकार, हा सगळा गुन्हा कुठल्या दिशेने जातोय, सगळं तुम्हाला सांगणारे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज कोर्टामध्ये काय घडलं तर Gauri Garje आत्महत्येप्रकरणी तपास अधिकारी गैरहजर होते. त्यामुळे कोर्टाने पहिल्यांदा हा प्रश्न उपस्थित केला की इतक्या गंभीर मामल्यामध्ये तपास अधिकारी कसे काय गैरहजर असू शकतात. त्यानंतर आरोपीचे म्हणजे अनंत गर्जेचे एका महिलेशी संबंध असल्यामुळे आत्महत्या केल्याचं म्हणणं मांडलं. पी एम रिपोर्ट अजून येणं बाकी आहे, त्यामुळे कशा पद्धतीने ही आत्महत्या झालेली आहे, नक्की आत्महत्याच आहे की हत्या करून त्यांना फासावरती लटकवलेलं आहे हे अजून समोर आलेलं नाही. इतकंच नाही तर त्यांच्या घरच्यांचं आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे की त्यांच्या शरीरावरती मारहाणीच्या खुणा होत्या, त्यामुळे अशा पद्धतीच्या काही खुणा आहेत का, त्यांना काही औषध देण्यात आलेलं आहे का, ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा जो आहे तो त्यांच्या पी एम रिपोर्टमधनं होणार आहे. मात्र लातूरच्या एका रुग्णालयामध्ये गर्भपाताचे काही रिपोर्ट हातात आले आणि ते बघून खरं तर Gauri Garje ह्या प्रचंड अस्वस्थ झाल्या, कारण या रिपोर्टमध्ये ज्या महिलेचा गर्भपात झालेला होता तिथे नवरा म्हणून गौरीच्या नवऱ्याचं नाव होतं आणि एकूण त्यामुळे तिने या प्रकरणाची आईवडिलांना सुद्धा माहिती दिली होती. मात्र या प्रकरणामधले इतर आरोपी जे आहेत ते आता फरार आहेत आणि आरोपी पुराव्यांशी छेडछाड करू शकतात असा युक्तिवाद जो आहे तो सरकारी वकिलांनी केलाय. त्यामुळे दहा दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी ही वरळी पोलिसांनी कोर्टामध्ये केलेली होती. मात्र गर्जेंच्या वकिलांकडनं सहा मुद्द्यावरती खरं तर आर्ग्युमेंट करण्यात आलं, उत्तर देण्याचा प्रयत्न करण्यात आला. आता गर्जेंचे वकील पहिल्यांदा काय म्हणाले की आम्ही स्वतः पोलीस ठाण्यात हजर झालेलो आहोत, आम्ही तपासाला पूर्ण सहकार्य करत आहोत, आमच्याकडनं काहीही जप्त करायचं नाहीये. आणि बहिणीचं नाव, अनंत गर्जेच्या बहिणीचं नाव सुद्धा एफ आय आरमध्ये आहे, पण ती कधी मुंबईला आलेलीही नाहीये, त्यामुळे तिचा काहीही संबंध नाही, तिला गोवण्यात आलेला आहे, अशा पद्धतीचं आर्ग्युमेंट जे आहे ते गर्जेच्या वकिलांनी केलं. कमीत कमी पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती बचाव पक्षाकडनं करण्यात आली. यानंतर गर्जेला सत्तावीस तारखेपर्यंत म्हणजे तीन दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आली. इतकंच नाही तर ह्या सगळ्यानंतर अनंत गर्जेच्या वकिलांनी माध्यमांशी सुद्धा बातचीत केली. मंगेश देशमुख असं त्यांचं नाव आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की घटना अत्यंत दुर्दैवी आहे, पण आमचे पक्षकार स्वतःहून पोलिसांना शरण आलेत. त्यामुळे सरकारी वकिलांनी जी दहा दिवसाची कोठडी मागितली होती ती आता तीन दिवसाची झालेली आहे आणि गर्भपाताच्या ज्या घटनेचा पोलिसांनी उल्लेख केलाय ती दोन हजार एकवीस पूर्वीची आहे.
त्यामुळे आत्ताची कारणं वेगळी आहेत आणि तपास यंत्रणा योग्य तपास करतील असंही त्यांचं म्हणणं आहे. गर्भपात प्रकरणी कागदपत्र सापडली की नाही हे अजून माहिती नाही. मात्र हे प्रकरण जे आहे ते दोन हजार एकवीसच्या पूर्वीचं आहे, लक्षात घ्या. आणि गौरीचं लग्न जे आहे ते दहा महिन्यांपूर्वी झालं होतं. त्यामुळे वकिलांचं असं म्हणणं आहे की दोन्ही कुटुंबांच्या संमतीने हे सगळं झालेलं होतं. आरोपीने स्वतःचा मोबाईल जो आहे तो पोलिसांकडे जमा केलेला आहे. इतकंच नाही तर त्या बिल्डिंगमधल्या रेफ्यूज एरिया जो होता तिथून एकोणतीसाव्या मजल्यावरती Anant Garje हे गेले आणि त्याचा C C T V footage तपासण्याचं काम सुरू आहे असं सुद्धा वकिलांचं म्हणणं आहे. एकूणच या सगळ्या प्रकरणामध्ये जो काही अनंत गर्जेवरती एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरचा आरोप होतोय आणि त्याच्यातून त्यांच्यामध्ये भांडणं होती, गौरीचा छळ होता, हे जे सगळं नातेवाईक सांगतायत तर त्याला कुठेतरी छेद देण्याचा प्रयत्न जो आहे तो गर्जेच्या वकिलांचा होता. विशेषतः गर्जेसह इतर जे लोक आहेत, जे त्याच्या घरातले भाऊ बहीण या गुन्ह्यामध्ये आरोपी करण्यात आलेले आहेत, ते आरोपी नाहीत, त्यांचा कुठलाही संबंध नाही अशी मांडणी सुद्धा वकिलांनी केली. आणि याशिवाय आम्ही स्वतःहून हजर झालेलो आहोत, तपासाला मदत करतोय, सहकार्य करतोय, त्यामुळे पोलीस कोठडी कमी करावी असं सुद्धा म्हणणं मांडलेलं आहे. आणि हे सगळं ऐकल्यानंतर तीन दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती आता कोर्टाने सुनावलेली आहे. मात्र या प्रकरणामध्ये नेमकं काय होतं, हाय प्रोफाईल सगळी केस आहे, कारण Pankaja Mundeंचा पी ए होता Anant Garje, त्यामुळे आता पुढे काय होतं, कशा पद्धतीने तपास होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्य काय बाहेर येतं, हे सगळं बघणं महत्त्वाचं असणार आहे. आमचं या प्रकरणावरती पूर्ण लक्ष आहे. प्रत्येक बातमी, प्रत्येक अँगल तुमच्यासमोर जसा आहे तसा घेऊन येऊ, पण त्यासाठी तुम्ही सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.